रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे बघा. आज आपण ह्या तीन वांग्यांपासनं आणि एक टॅमॅटोपासनं आता ह्या लोक ह्या तव्यात आपण काय बनवणार आहे बघा. ही तीन वांगी ह्या तव्यात मी भाजून घेणार आहे आणि फक्त हलवायपुरताच कलथा यूज करणार आहे, बाकी कशालाच करणार नाही. तुम्ही बघा मी पुढं काय करते. तव्यात मी तेल ता टाकून घेतलेलं आहे आणि तवा अगदी साधारण तापलेला आहे आणि तेल आपलं कमी तापलं आहे तेच आपल्याला ही वांगी त्याच्यात सोडून द्यायची बघा. कारण की जास्त तेल तापलं की तेल आपल्या हातावर बी उडू शकतं आणि आपल्याला व्यवस्थित ठेवता येणार नाही. आणि हे टॅमॅटोचे बी दोन काप करून घेऊन ते बी ठेवलेत. अशा पद्धतीने आपण आपल्याला ठेवायचे आणि झाकण ठेवून द्यायचे. तेल अगदी छान तापलेलं आहे बघा. आता इथं मी झाकण ठेवलं आहे. चला मग आता हे बघा, आता ही वांगी मी पलटी करून घेणार आहे. एक साईडनी थोडीशी शिजल्यात आणि पाण्याचा एकही थेंब वापरणार नाही आहे मैत्रिणींनो. आता तुम्हाला वाटेल ही वांगी काय मी अशीच ठेवणार आहे काय, ही वांगी मी अशी ठेवणार नाही आहे आणि त्याला तर कलथा कलथा फक्त हलवायपुरता यूज करणार आहे. मग बघा ते आता बारीक कसं होणार आहे काय होणार आहे, तुम्ही पुढे बघा तर खरं कशी गंमत आहे. आता या वा टॅमॅटोवरची बघा साल निघालेली होती, मी ती काढून घेतलेली आहे आणि अगदी कलर आहेस तोपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे. हे बघा हा लसूण आहे मूठभर घेतलेला, हा सुद्धा मी त्याच्यात टाकून देते की त्याला बी आपल्याला भाजून घ्यायचे. आणि पुन्हा एक मिनटं झाकण ठेवून पुन्हा आपल्याला बघायचे की आपली वांगी ते कसं झाले. आता वांगी तर जरा बऱ्यापैकी चांगली शिजलेत शिजलेतच म्हणायला. आता मी ती वांगी साईडला ठेवते बघा. साईडला अशा पद्धतीने ठेवायची की आपल्याला दुसरं काही करायला बी प्रॉब्लेम नाही यायचा, फक्त ती कडेला नेऊन ठेवलेत. आता लसूणही आपला बऱ्यापैकी शिजत आलेला आहे आणि लसूण बी अगदी छान परतून घ्यायचा. आणि त्याच्यात ह्या काही ह्या मिरच्या घेतल्यात, पोपटी मिरच्या आहेत, चार एक मिरच्या घेतल्यात, मी त्यात तुकडे करून टाकणार आहे बघा त्याच्यातच.
आणि असं नाही की आपण एकदम फास्ट फास्ट गॅस ठेवायचा नाही, मंद गॅसवर हे होऊन द्यायचं. आणि मंद गॅसवर ठेवलं की एकदम छान पद्धतीने आपली छान पद्धतीने आपली ही रेसिपी होती बघा मैत्रिणींनो. पण रेसिपी मी कोणती घेणार आहे अजून तुम्हाला काय नाव नाही सांगितलं त्या रेसिपीचं, पण नंतर तर मी सांगणारच आहे, फक्त तुम्ही बघा. आता या मिरच्या बी आपल्याला त्याच्यात छान पद्धतीने अगदी परतून घ्यायच्यात बघा, म्हणजे मिरच्यांचा कच्चापणा आपल्याला दूर करायचा आहे. आता मिरच्या अगदी छान पद्धतीने, हे का मी जिरी बी टाकून देते इथं. आधी टाकली असती जिरी, पण कसं आहे जिरी जळण म्हणून मी आधी टाकली नाही. आता हे मी उलटं पालटं करून घेते, कारण की मिरच्या आपल्या छान पद्धतीने अगदी कलर बी येत चालला आहे त्यांना आणि खूप छान भाजल्यात बघा. आता ह्या मिरच्या लसूण आहे ना आपल्याला बारीक करायचं आहे. आता तुम्ही म्हणसाल कसं करायचं हे बारीक, हे तर तव्यात आहे पण आपण कसं करणार आहे हे बघा. आणि ही रेसिपी म्हणजे अगदी जुन्या लोकांपासनं, जुनी लोकं अशीच करायची. आणि म्हणतात ना जुन्या लोकांच्या हाताला जी चव होती ती आता आपण किती बी मसाले टाकले तरी तशी चव नाही लागणार. जुनं ते जुनं म्हणतात ना, जुनं ते जुनं, जुनं ते खरंच सोनं असतं. आणि अशी ही जुन्या पद्धतीची ही रेसिपी आहे बघा. अगदी तांब्या तांब्याने मी ते वाटून घेतलेलं आहे. आणि पहिल्यांदा असंच व्हायचं, तव्यात काय वाटायचं असलं की ते तांब्याने वाटायचं. हे बघा आता ही मिरचीसुद्धा मी साईडला काढून घेते, म्हणजे कसं आहे तेल बी खाली येतं आहे आणि मिरची बी कडल राहते. आता मी टाकणार आहे त्याच्यात आपला कांदा चिरलेला बघा. चांगले दोन मोठे कांदे घेतले आणि ते मी चिरून घेतलेले. आणि आपण करणार आहे ह्याचं आता भरीत. मग भरीत बघा कसं करणार आहे, अगदी गावरान पद्धतीने हे भरीत आहे मैत्रिणींनो, खूप छान. आता कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं मी ती वांगी आणि टमॅटो साईडला काढते बघा, कारण कसं आहे कांद्याला जरा परतायला थोडी जागा लागेल. आणि झटपट अगदी तोंडाला चवीन अशी ही रेसिपी आहे. का कढीपत्ता बी मी टाकून दिला आहे, कारण की आधी माझ्या लक्षात नव्हता, त्याच्यामुळे आता तुम्ही सुद्धा तो परतू शकतो. आता कांदा तर आपला चांगला बऱ्यापैकी परतत आलेलाच आहे. आणि फक्त वाफेव ही भाजी मी तयार करून घेणार आहे. चवीपुरतं इथं मीठ टाकते बघा मी मैत्रिणींनो.
थोडीशी हळद टाकते अगदी नकळत. आणि हे न आपल्याला जसे हवेत तेवढेच मसाले टाकायचे, अगदी मापात, जास्त नाही टाकायचे. म्हणजे कसं आहे, कुणाला तिखट आवडतं, कुणाला कमी तिखट आवडतं, ज्याच्या त्याच्या पद्धतीने घालू शकता. हे घरगुती मसाले आहेत, मी ह्याच्यात टाकलेले आहेत बघा. आणि कसं आहे, आमच्या घरात जरा तिखट कमीच लागतं, त्याच्यामुळं आम्ही जास्त तिखट भाजी करत नाही आहे. आता हे पूर्ण मी परतून घेते बघा. अगदी मसाला बी परतला आहे, त्या मिरच्या बी परतल्यात. आणि त्या मिरच्या काही तिखट नाही बरं का हो. आता थोडासा म्हणतात ना, एकदम थोडासा एक चमच्याभर कूट होता तो तेवढा टाकला आहे मी, जास्त काही टाकलेला नाही आहे शेंगदाण्याचा, तो बी परतून घेते. आणि इथं देते मी टॅमॅटो वांगी टाकून आपली. आता बघा काय करायचं आता. आता हे असं तांब्याने रगडायचं आणि हे होईन आपलं भरीत. अगदी अप्रतिम भरीत होतं, तुम्हाला काय सांगू हे वांग्याचं, खूप छान अगदी तोंडाला चवीन असं ह्या तव्यातलं भरीत होतं ना. आणि तव्यातली चव म्हणजे अप्रतिमच. हे बघा, अशी पहिली जुनी लोकं करायची. आपल्या भाकरी झाल्या की असं काय करायचं असलं की लगेच तव्यात करून टाकायचं. अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण बारीक करून घ्यायचे बघा. आणि एवढं छान भरीत होतं, एवढं छान की खूप असं फस्त व्हायला टाईमसुद्धा लागत नाही, एकदम झटकनी फटकनी फस्त होणार ते केलं की. आणि अगदी तीन चार माणसं खातीन एवढ्या मापाचं आहे ते. हे बघा, आता पूर्ण आपण ते हलवून घेऊया. आणि मूठभर कोथिंबीर चिरली ती बी मी टाकून देते. आणि किती झटपट होतं बघा हे भरीत. आता हे पूर्ण मी हलवून घेते बघा. चला आता मी झाकण ठेवते त्याच्यावर एक मिनटं, आपण पाहूया परत एक मिनटाने. हे बघा, अगदी छान तेल सुटलंय आणि भरीत बी खूप छान झालंय मैत्रिणींनो. अशा पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत करा, कारण की आपली दोनही वांगी असतील ती थोडी खराब असली तरी वा अजिबात वायाला जाणार नाही. आणि त्याचे अगदी मस्त असं भरीत होतं, एकदम चवदार टेस्टी. आणि हे जुन्या पद्धतीचं भरीत आहे बघा. चला मग आता आपलं भरीत तर तयार झालेलंच आहे, मी तुम्हाला काढून दाखवते. आणि एवढं छान हे भरीत झालेलं आहे बघा. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला कळवा, सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही जर असं करून खाल्लं तर ते बी मला सांगा कसं वाटतंय तुम्हाला. बघा भरीत वाटतंय ना चमचमीत अगदी मस्तपैकी. मग चला उद्या भेटू न, बाय.